भास्कर दानवे यांनी केली लक्कडकोड परिसरातील पूरग्रस्त भागाची पाहणी जालना शहरातील सीना नदीला पूर आल्याने दोन दिवसांपूर्वी बसस्थानक परिसरातील अनेक व्यापाऱ्यांचे मोठे नुकसान झाले यामध्ये जीवनावश्यक साहित्यासह दुकानातील साहित्य देखील वाहून गेले या भागाची भारतीय जनता पक्षाचे महानगर जिल्हाध्यक्ष भाष्कर दानवे यांनी पाहणी केली दोन दिवसांपूर्वी झालेल्या ढकपुटीमुळे जालना शहरातील सीना आणि कुंडलिकांना नद्यांना पूर आला सीना नदीला पूर आल्यामुळे बसस्थानक परिसरात मोठे नुकसान झाले नदीच्या दोन्ही बाजूने राहणाऱ्या वसाहतीत पाणी शिरल्याने अनेक घरातील जीवनावश्यक साहित्य वाहून गेले त्यामुळे या भागातील नागरिकांचे मोठे आर्थिक नुकसान झाले या भागात आज भारतीय जनता पक्षाचे महानगर जिल्हाध्यक्ष भास्करराबा दानवे पाटील यांनी पाहणी करून तहसीलदार छाया पवार यांच्याशी संपर्क साधत तात्काळ मदतीची विनंती केली यावेळी भागवत बापू बावडे यांच्यासह भाजपा पदाधिकाऱ्यांची उपस्थिती होती आज या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे आम्ही सर्व पदाधिकारी आज नुकसानग्रस्त भागातील नागरिकांच्या भेटी गाठी घेण्यासाठी या ठिकाणी आलो आणि या सीना नदीच्या काठावर पुंडलिका नदीच्या काठावर ज्या काही दुकाना आणि प्रतिष्ठानं होती शंभर टक्के दुकानं आम्ही राहण्याचा जो काही संसार उपयोगी साहित्य सर्व या ठिकाणी झालेल्या अतिवृष्टीमुळे वाहून गेलेला आहे मी तहसीलदार मॅडमच्या कानावर या ठिकाणी टाकलं की तुमचे पंचनामा करण्यासाठी लोक आले त्यांनी प्रत्येक नागरिकाचे कुटुंबाचं प्रमुखाचं नाव लिहून घेतलं परंतु त्या त्या कुटुंबाचं काय काय नुकसान झालं याची यादी सुद्धा आपण त्या ठिकाणी घेतली पाहिजे त्या ज्या दिवशी हा हादसा घडला त्या दिवशी आम्ही भारतीय जनता पार्टीची बैठक मुंबईला होती म्हणून मुंबईला होतो दादा चव्हाण यांच्या कानावर आम्ही हा विषय घातला तातडीनं मुख्यमंत्री महोदयांच्या कानावर सुद्धा हा विषय गेला सन्माननीय बावनपुळे साहेबांना आम्ही प्रत्यक्षात त्यांना बोललो की जालना शहरामध्ये गेल्या पंचवीस तीस वर्षाच्या नंतर एवढा मोठा हादसा त्या ठिकाणी झाला आणि ढग झाल्यामुळं जनजीवन विस्कळीत तर झालंच परंतु गोरगरीब लोकांचे संसार या अतिवृष्टीमध्ये वाहून गेले त्यांना निश्चित नुकसान भरपाई मिळाली पाहिजे म्हणून आम्ही शासनाकडे त्या ठिकाणी आग्रह धरणार आहोत आणि प्रत्येक यांनी मदत त्या ठिकाणी मिळाली पाहिजे अनेकांची लग्न पुढच्या होती आणि लग्न करण्यासाठी ज्या गोष्टी कराव्या लागतात त्या सर्व गोष्टी खरेदी त्यांनी त्या ठिकाणी केली सर्व लग्नाला ज्या काही संसार उपयोगी वस्तू लागतात या वस्तू आणल्या आणि होत्याच नव्हतं एका रात्रीतून त्या ठिकाणी झालं म्हणून मी शासनाला विनंती करणारे की आपण लवकरात लवकर तात्काळ पंचनामे वस्तुस्थितीचे पंचनामे करा आणि या सर्वांना व्यापारी असेल उद्योगपती असेल सर्वसामान्य नागरिक बंधू भगिनी असतील या सर्वांना त्या ठिकाणी मदत मिळावी अशा प्रकारची विनंती मी शासनाला त्यांनी देखील जर एक आलेच नाही केली त्याने आपल्याकडे भेट दिलीच नाही